नमस्कार रसिक प्रेक्षक हो, काव्यसरिता या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं मनःपूर्वक स्वागत. आज आपण कविता ऐकतो आहोत जाग माणसा. निसर्ग देतो आम्हास सारे भरभरून, निसर्ग देतो आम्हास सारे भरभरून, दातृत्वाचा गुण मात्र आपणच गेलो विसरून, दातृत्वाचा गुण मात्र आपणच गेलो विसरून. नको देऊस दान, नको देऊस दान, पण निसर्गाचे महत्त्व तर जाण, पण निसर्गाचे महत्त्व तर जाण. निसर्ग घालतोय साद, निसर्ग घालतोय साद, थांब मानवा तुझा उन्माद. सोड आता अविचार, लाव वर्षाकाठी झाडे चार. सोड आता अविचार, लाव वर्षाकाठी झाडे चार. जाग माणसा आता, जाग माणसा आता, नाहीतर उशीर झाला असेल फार. जाग माणसा आता, नाहीतर उशीर झाला असेल फार. नको अर्पण करू काही, नको अर्पण करू काही, फक्त थांबव निसर्गाचा ऱ्हास, फक्त थांबव निसर्गाचा ऱ्हास. धर सन्मार्गाची कास, हरेल मानवा तयाने तुझाच त्रास. धर सन्मार्गाची कास, हरेल मानवा तयाने तुझाच त्रास. ठेव मनी हा अढळ विश्वास, ठेव मनी हा अढळ विश्वास. वसुंधरा आपुली करूया हिरवीगार, वसुंधरा आपुली करूया हिरवीगार. ताप कमी कदाचित होईल तिचा थोडाफार. तिचे रक्षण करतानाच आपलाही होईल उद्धार, तिचे रक्षण करताना आपलाही होईल उद्धार. भविष्य आपुले सुरक्षित करण्या मानवा हो तयार, भविष्य आपुले सुरक्षित करण्या हो मानवा तयार. धन्यवाद.